कुरहीनशेट्टी ज्ञाती संस्था आणि महात्मा हातमाग विणकर संघ यांच्या संयुक्त विद्यमानं एक धागा प्रभू श्रीरामांसाठी या उपक्रमांतर्गत वस्त्र विणण्यात येत आहे.
कुरहीनशेट्टी ज्ञाती संस्था आणि महात्मा हातमाग कामगार विणकर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने माधवनगर साईबाबा मंदिर इथं एक धागा प्रभू श्रीरामांसाठी या उपक्रमांतर्गत रेशीम वस्त्र विणण्याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी कुरहीनशेट्टी ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष के सी मादगुंडी, उपाध्यक्ष सिद्धेश्वर बुगडे, महात्मा विणकर संघाचे अध्यक्ष श्रीनिवास बंडा, उद्योजक विठोबा मोने, राजू काकी, श्रीनिवास गडगी, श्रीनिवास जोगी, सिद्धराम तट्टे, नरसिंग सरला, शिवानंद पाटील, गिरीश कामूर्ती, जनार्दन गडगी, नागेश कनकी, श्रीनिवास गडगी, बाबू मादगुंडी, अमर मासा, प्रभाकर गणपा, परमेश्वर मोने, शिवराज मोने, चंद्रकांत चिटमिल, विलास गडगी, पांडुरंग काकी, व्यंकटेश मादगुंडी, सुरेश मादगुंडी यांची उपस्थिती होती.
देशामध्ये आता वातावरण राममय झालेलं आहे. याचाच औचित्य साधून गेले अनेक कित्येक वर्षांचं स्वप्न आज भारतवासियांचा आज पूर्ण हो पूर्ण पूर्ण होत असताना प्रत्येकाने, प्रत्येक समाजाने, प्रत्येक घटकाने, प्रत्येक व्यक्तीने आपले आपले योगदान द्यायचं ठरलेलं आहे. आणि याचेच औचित्य साधून आमच्याकडे महाराजांना सांगू इच्छितो की महाराज साहेब, आमच्याकडे साधारणतः पाच पन्नास हजार लोकांचे या समाजाची इथे कष्टकरू समाज आहे, हातमाग समाज आहे. तिथे रेशमी केली, पैठणी केली जाते. आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेशीम साडी केली जाते. पण या समाजाने फक्त उद्योगच म्हणला नाही, आमचं देखील सेवा प्रभू रामचरणा चरणी अर्पण करण्यासाठी आज पुढाकार येत असताना एक एक आदर्शवत म्हणजे इतर सोलापुरांना एक चांगली शिकवण की आपण देखील प्रभू रामचरणाच्या कार्यक्रमाला आपलं बी योगदान देण्यासाठी त्यांनी देखील कटिबद्ध होत असताना खरोखरच एक आनंदमय वातावरणामध्ये आज मी प्रभागाच्या वतीने त्या समाजाच्या खूप जितके आभार मानावे तितके कमीच आहे.
शेट्टी ज्ञाती संस्था सोलापूर आणि महात्मा हातमाग विणकर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज येथे या प्रभागामध्ये कुरहीनशेट्टी ज्ञाती संस्थेच्या वतीने जानेवारी बावीस तारखेला संपन्न होणाऱ्या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या संदर्भामध्ये सोलापुरातूनही सुद्धा सेवा व्हावी या उद्देशाने या संस्थेच्या वतीने रेशम वस्त्र प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी अर्पण करण्यासाठी कटिबद्ध होऊन सुंदर असे एक वस्त्र निर्माण करीत आहेत. भारत देशाभरून प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी अनेकविध सेवा करणारे आणि सेवा करण्यासाठी अयोध्येला जात आहेत. बरेच वस्तूही सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी अर्पण करणं करत आहेत.